मस्त चटपटीत चमचमीत चवीची भरली मिरची रेसीपी पाहणार आहोत. एक खास मसाला तयार करून आज आपण भरली मिरची रेसीपी पाहणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे आणि चवीला अप्रतिम लागणारी ही भरली मिरची आहे. तर तुम्ही एकदा करून पहा नक्कीच. तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे अशा जाड मिरच्या घेतलेल्या आहेत. तर या मिरच्या भजीसाठी वापरल्या जातात किंवा भरली मिरचीसाठी वापरल्या जातात. तर दोनशे पन्नास ग्रॅम आपण या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर खूप जास्त मोठ्या किंवा खूप जास्त लहान आकाराच्या घ्यायच्या नाही, मध्यम आकाराच्या घ्यायच्या. आता त्यासाठी खास मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी आपण इथे एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे चार चमचे, तीन चमचे इथे आपण डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर हा विकतचा मी वापरलेला आहे सुक्या खोबऱ्याचा किस. तुम्ही घरी खोबरं किसून ते सुद्धा वापरू शकता. एकदम बारीक किसायचं किंवा मिक्सरवर वाटून घ्यायचं. आणि लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, हळद आणि दोन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, एकदम बारीक चिरून घ्यायचे, मध्यम आकाराचे दोन कांदे, पाच चमचे पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे बेसन पीठ आणि चिरलेली कोथिंबीर घेतली. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. या पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसनचा कच्चा वास जात तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे बेसन पीठ. कोरडंच भाजायचं आहे, आपण याच्यामध्ये तेल नाही टाकलेलं, कोरडंच असं भाजून घ्यायचं आहे. हलकासा रंग बदलत तोपर्यंत आणि छान खरपूस भाजत तोपर्यंत बेसन परतून घ्यायचं आहे असं कोरडंच. तर तुम्ही पाहू शकता बेसनचा कलर बदललेला आहे आणि बेसन छान खमंग भाजून घेतलेला आहे. सतत हलवायचे नाही तर करपू शकतं बेसन. आता बेसन भाजल्यानंतर काढून घ्यायचं आहे. आता न त्याच कढईत मी आता हे बेसन मी एका वाटीमध्ये काढून घेतले. आता त्याच कढईत मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, दोन ते अडीच चमचे तेल, म्हणजे तेलातल्या किटलीतली जी पळी असते त्यांनी दोन ते अडीच पळी तेल घेतले. आता तेल गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं टाकले. जिरं मोहरी चांगली तडतडू द्यायची. मग त्याच्यामध्ये आता कांदा टाकायचा आहे. तर बारीक चिरलेला दोन कांदे घेतले होते ते चिरून टाकलेले आहेत. आता कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर आपण हा खास मसाला तयार करून भरली मिरची बनवत आहोत. इतकी भारी चवीची भरली मिरची होते ना, तर तुम्ही एकदा बनवून पाहाल ना तर नेहमीच या पद्धतीने बनवाल. तर आता कांदा हलकासा भाजल्यानंतर त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. अर्धा इंच आलं आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या मिक्सरवर पाणी न टाकता वाटून घेतल्या होत्या, अशी पेस्ट करून घेतली होती, पाणी न टाकता ती टाकलेली आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट. आता कांदा पण चांगला परतला आहे आणि आलं लसूण पण चांगलं परतलं गेलेलं आहे. आता पाव चमचा हळद आणि आता इथे मी लाल तिखट एक चमचा आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर असं दीड चमचा वापरलेला आहे. आता ते टाकल्यानंतर याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुक्या खोबऱ्याचा किस टाकलेला आहे तीन चमचे. तर इथे मी रेडीमेड सुक्या खोबऱ्याचा किस वापरलेला आहे. तुम्ही घरी सुकं खोबरं मिक्सरवर त्याची पावडर करून ती वापरू शकता तीन चमचे.
तर आता हे चांगलं परतून घेतलेलं आहे. खोबऱ्याचा किस चांगला त्याचा कच्चा वास जातोपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे या मसाल्याला छान लाल रंग यावा म्हणून आपण काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा मागाशी टाकली होती, त्यामुळे याला छान लाल रंग आला आहे. आणि आता इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे चार चमचे, पोहे खायच्या चमच्याने चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, त्यामुळे पण छान चव येते या भरल्या मिरचीला. आता हे छान परतून झाल्यावर आपण जे बेसन भाजून घेतलं होतं, पाच चमचे बेसन चांगलं भाजून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. आता हा सर्व मसाला व्यवस्थित परतायचा आहे लो फ्लेमवर. आता चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. लो फ्लेमवर चांगलं परतायचं आहे, याचा कच्चा वास जातोपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा गरम गरम मसाला आपल्याला भरता येणार नाही मिरचीमध्ये, म्हणून हलकासा थंड होतोपर्यंत आपण प्लेटमध्ये काढून घेतला. आता ते कोथिंबीर मिक्स करून घेतलेली आहे, चिरलेली कोथिंबीर. आता मसाला थंड झालेला आहे. आता आपल्याला मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर या मिरच्या घेतलेल्या आहेत, धुवून पुसून कोरड्या करून घेतलेल्या आहेत मिरच्या. आता त्याला असं सुरीने एका बाजूने अशी चीर मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला मसाला छान भरता येईल. तर खूप मोठ्या किंवा खूप छोट्या आकाराच्या मिरच्या नाही, मध्यम आकाराच्या आहे. आणि मी यातल्या बिया काढणार नाही, कारण ही मिरची तिखट नसते, त्यामुळे मी बियांसकट मसाला भरणार आहे. पण तुम्हाला जर बिया काढून टाकायच्या असतील तर तुम्ही काढून टाकू शकता. तर आता सर्व या मिरच्या अशाच चिरा मारून घेतलेल्या आहे, एकच चीर मारून घेतली प्रत्येक मिरचीला. आता चटपटीत चवीचा मसाला तयार होण्यासाठी आपण इथे अर्धा लिंबूची फोड पिळून घेतलेली आहे मसाल्यावर. मसाला कोरडा होता, आता लिंबूची फोड म्हणजे अर्धा लिंबू पिळल्यानंतर या मसाल्याला हलकासा ओलसरपणा येतो. आता मसाला आपला हलकासा ओलसर झाला आहे. आता इथे थोडीशी चव घेऊन पाहायची या मसाल्याची, म्हणजे तिखट मीठ बरोबर आहे की नाही ते पाहायचं आहे. जर मीठ कमी वाटलं तर तुम्ही या स्टेजला इथे मीठ वाढवू शकता. आता हा मसाला सर्व मिरच्यांमध्ये असा भरून घ्यायचा आहे, दाबून दाबून प्रेस करून भरायचा आहे, म्हणजे मसाला अजिबात बाहेर येत नाही. मिरच्या परतताना किंवा शिजवताना मसाला तसाच मिरचीमध्ये राहतो. तर हे पहा, अशा पद्धतीने दाबून दाबून मी मिरचीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्व मिरच्या मी भरून घेतलेल्या आहेत अशाच पद्धतीने. आणि एक चमचाभर मसाला आता शिल्लक राहिलेला आहे आपला, बाकी सर्व मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. तर मसाला परतताना आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली होती, त्यामुळे मसाल्याला छान रंग आलेला आहे लाल. आता गॅसवर कढई ठेवली, तेलाच्या किटलीतील जी पळी असते त्याने अडीच ते तीन पळी तेल घेतलेलं आहे. आता पसरट कढई वापरायची इथे, म्हणजे आपल्याला मिरच्या व्यवस्थित ठेवता येतात. आपल्याला एकावर एक मिरची ठेवायची नाही, म्हणजे व्यवस्थित मिरची शिजली जाते एकसारखी. तर अशा पद्धतीने मसाल्याचा भाग वर करायचा आहे आणि अशा पद्धतीने मिरच्या ठेवून घ्यायच्यात. त्यासाठीच आपण देठ काढलेली नाही आहे, म्हणजे मिरची आपल्याला ठेवताना उचलताना सोपं जातं. तर मसाल्याचा भाग सुरुवातीला वर करायचा आहे, नंतर प पलटी मारून आपल्याला दोन्ही बाजूनी शिजवून घ्यायची आहे मिरची. तर सर्व मिरच्या अशा सपाट बसल्या पाहिजे, त्यासाठी पसरट कढई वापरायची किंवा पसरट पॅन वापरायचा.
तर सर्व मिरच्या मी आता अशाच ठेवून घेतलेल्या आहेत, अजिबात एकावर एक ठेवलेल्या नाही. आता छान आपल्याला ही मिरची चार ते पाच मिनटं एका बाजूने शिजवून घ्यायची आहे. तर झाकण ठेवून चार ते पाच मिनटं लो फ्लेमवर आपल्याला मिरची शिजवून घ्यायची, म्हणजे मिरचीची खालची बाजू शिजल्यानंतरच आपल्याला मिरची पलटी करायची आहे. तर चार ते पाच मिनटं झाकण ठेवायचे, लो फ्लेमवर शिजवून घेऊया. तर चार ते पाच मिनटानंतर आपण मिरची पलटी करून पाहूया त्याची खालची बाजू शिजली की नाही. तर एका बाजूने छान मिरची शिजलेली आहे. आता मसाल्याची बाजू पण शिजली जावी छान म्हणून आता देठाला पकडून प्रत्येक मिरची अशी पलटी करून घ्यायची आहे. तर हे अशा पद्धतीने आपल्याला करता यावं म्हणूनच आपण पसरट कढई वापरायची. आणि आता हा उरलेला जो मसाला आहे तो चमचाभर तो पण टाकलेला आहे. आता पलटी केल्यानंतर सुद्धा चार ते पाच मिनटं आपल्याला ही मिरची शिजवून घ्यायची. तुम्हाला एक टीप देते, तुम्हाला जर यातला मसाला कुरकुरीत हवा असेल तर आता या स्टेजला झाकण ठेवू नका, अशीच मिरची लो फ्लेमवर शिजवून घ्या. आणि जर तुम्हाला मऊ मसाला पाहिजे असेल सॉफ्ट तर तुम्ही झाकण ठेवून शिजवून घ्या. तर कुरकुरीत मसाल्यासाठी झाकण ठेवू नका, मऊ मसाला पाहिजे असेल तर झाकण ठेवून चार ते पाच मिनिट शिजवून घ्या. मी आता झाकण ठेवून चार ते पाच मिनिट शिजवून घेतलेला आहे. मिरची छान शिजलेली आहे आता दोन्ही बाजूनी. आता देठाची बाजू पकडून पलटी करून पाहायची तर तुम्ही पाहू शकता मसालासुद्धा अजिबात बाहेर आलेला नाही, मिरचीमध्ये जसाच्या तसा मसाला आहे आणि मिरची पण छान शिजलेली आहे. तर मस्त अशी आपली भरली मिरची तयार झालेली आहे. आणि ही मिरची लवकर शिजते त्यामुळे याला वेळ लागत नाही, लो फ्लेमवर छान लवकर शिजते मिरची. आता गॅस बंद केला आहे. मस्त अशी चटपटीत चवीची झणझणीत चवीची आपली भरली मिरची तयार झालेली आहे. खास मसाला वापरून आपण ही बनवलेली आहे त्यामुळे याची चव अप्रतिम लागते. या पद्धतीने तुम्ही जर करून पाहाल तर तुम्हाला नक्कीच आवडेल याची खात्री देते. तर रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. भेटू पुन्हा, बाय बाय.